सर नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा ना इथला.
मी शिवानंद श्रीमंत मगे अ, दक्षिण सोलापूर अ, जिल्हा सोलापूर.
ओके. आज आपण आपल्या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आहे.
हं.
अं, किती सर साधारणतः प्लॉट हा?
हा दोन एकरला एक शंभर अ, झाडं कमी आहेत सर.
ओके म्हणजे जवळजवळ दोन एकरच्या आसपास आहे.
हो दोन एकरचा आहे plot हो.
ओके. व्हरायटी कोणती ही?
हे अ, माणिक चमन व्हरायटी आहे.
माणिक चमन आहे.
हो.
म्हणजे किती वर्ष आहे याचा बहार?
हे हा म्हणजे हे अ, बाग म्हणजे बा पीक पहिलं आहे पण दुसरं वर्ष आहे.
हा पण वर्ष दुसरं आहे.
वर्ष दुसरं आहे.
ओके.
हं.
म्हणजे का बरं दुसरं वर्ष म्हणजे मागच्या वर्ष हा.
कारण गेल्या वर्षी हे सगळं तयारी अ, म्हणजे छाटणी झाल्यानंतर एवढा मोठा पाऊस पडला की त्यावेळी माल पडलेला सगळं म्हणजे अ, मुळ्या नव्हत्या ॲक्टिव्ह नव्हत्या.
हा. हा.
त्यामुळं काही माल म्हणजे सगळं विरगून गेला.
की याच्यामध्ये पूर्ण असं पाणी भरलेलं होतं.
हो हो हां पाणी.
पूर्ण.
हो पूर्ण म्हणजे असं एवढं मोठं पाऊस की अनपेक्षित असं मोठं पाऊस पडलं एकदम.
एकदमच
हां.
साधारण किती पाणी असेल?
हे सगळं असं बेड सगळं असं दिसत नव्हते हे बेड सुद्धा.
पूर्ण बेड
हां
पूर्ण पाणी भरलं
म्हणजे इथं खाली खड्डा आहे.
बेड हा. हां हो.
तरी हे बोध सगळे असे पूर्ण पाणी पूर्णपणे
प- असं पाणी वाहत होतं एकदम असं. ते
रोड रोडला
पॅक होत.
रोडपर्यंत ते रोडच्या ते
रोडपर्यंत पाणी
असं पूर्ण पॅक झालं होतं.
समोरच्या बाजूला रो- असं पाणी होतं हो.
एक दीड फूट पाणी होतं.
हम्म.
दीड फूट. अरे बापरे. मग त्यामुळे जरा थोडस नियोजन आपलं
हा आणि त्यावेळी ते रो- म- मुळ्या सफोकेशन झाल्या. मुळ्या ऍक्टिव्ह म्हणजे कामं करू शक म्हणजे काम क- करू शकले नाहीत ते.
ओके ओके.
त्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम नाही तर म- गेल्या वर्षीच माल भरपूर होता माल सुरुवातीला होता खूपच माल होता.
आणि झाडं पण तेवढी तंदुरुस्त होती
भरपूर.
एकदम
ना
हा.
पहिल्या वर्षाचं असल्यामुळं थोडंसं हे होतं असं ते.
हा थोडी झाडामुळं
पण खोडाची जर साईज बघितली हा बघा.
हम्म. हो.
आता हे दुसऱ्या वर्षाचं खोड तर वाटत नाही.
वाटत नाही
वाटतच नाही हा.
जर एखादा जुना शेतकरी असेल
तीन चार वर्षाचं
हा.
द्राक्षाचा हा त्याला विचारलं ना हे बाबा हे किती वर्षाची बाग आहे तर तो अंदाज लावतो एवढी साईज म्हणजे साधारण तीन वर्षाच्या पुढंच आहे.
खोड वाटते तेवढं तीन वर्षाचे चार वर्षाचे
हो हो. हम्म.
आणि आपली सगळी खोडे ती त्याच्या साईजच्या वरती गेलेली आहेत.
हम्म. हो हो. हम्म.
म्हणजे बाग एकदम तंदुरुस्त आहे आपली.
तंदुरुस्त म्हणजे सर ह्याला
आणि थिनिंग करणारे सांगितले तिसरा चौथा वर्षाचा बाग आहे त्याने थिनिंग करणारे येऊन बोलले त्याने मला
तिसरा चौथा वर्षाचा म्हणले.
हा
त्यांनी म्हणले तुम्ही काय तर खोटं सांगता हो.
नाही पहिल्या वर्षाचा बाग आहे म्हणते तेवढा मी सांगितलं
हा
खोटं सांगता आम्ही पण सगळे बागामध्ये काम केलं आम्ही कायम करता तुम्ही खोटं बोलायला आम- आम्हाला म्हणले ते.
हा
हा.
हा
आम्ही म्हणलो आम्हाला नाही बाहेर जाऊन चौकशी करून या मग आम्हाला बोला म्हणलो मी.
तेवढा पटवून सांगितलो.
नाही ते खात्या पित्या घरचा असल्यानंतर असाच फरक पडतो.
हा तंदुरुस्त आहे.
हा.
ते अशी काय तंत्रज्ञान वापरलं की ते एवढं मोठं खोड झालंय वगैरे?
हे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे सगळे जे- सगळं टोटली त्याचे जे काय प्रोडक्ट आहे त्याचं ते तंत्रज्ञान आहे त्याचं ते फॉलो केलेलं आहे.
बेसल डोस पासून सर्व ओके मग सुरुवाती अगदी लागवडीपासून.
हा लागवडीपासून हो.
लागवडी
ला
लागवडीपासून आहे. म्हणजे तुम्ही अं, भरपूर दिवसापासून वापरताय ना?
सुरुवातीला म्हणजे ज्यावेळी ते हे आपले रुस्टॉक लावले तेव्हा स्टार्टिंग लावतानाच आपण ते
हा.
बेसल डोस भरलो.
रुस्टॉकलाच सुरू केलाय ते.
बेसल डोस पासूनच सुरुवात केली. ओके.
कृषी अमृत हो.
स्ट्रॉबेरी
स्ट्रॉबेरी करणारे म्हणजे पहिले शेतकरी आपले
पहिले होते.
हो
एस सी टी वैदिक
पहिला प्रयोग होता आपला.
हो हो.
ओके ओके.
अ, प्रायोगिक तत्वावर केलं होतो पण ते खूप सक्सेसिव्ह आणि
हा.
खूप अं, म्हणजे
एकदम अ, रिज- अ, त्याचं ते चव होतं ना
टेस्ट टेस्ट
टेस्ट खूप जबरदस्त.
ते खूप म्हणजे आंबट गोड जे ओरिजिनॅलिटी होती त्याची ती
जबरदस्त.
हा तेव्हा आली होती ते म्हणजे सोलापुरात स्ट्रॉबेरी म्हणजे पहिला प्रयोग आपल्याकडे होता.
ते खासियत हो एकदम जबरदस्त होतं. स्ट्रॉबेरी हा. असं अ, स- आपल्या शेतात सोलापूरला स्ट्रॉबेरी असं म्हणायचे लोक.
<laughs> वेगळं आहे.
काहीतरी हे अ, काहीतरी बोलतोय म्हणून फेकायचं.
ओके ओके.
पंच्याण्णव दिवस झाले ते.
पंच्याण्णव दिवस झालेत.
हम्म.
म्हणजे साधारणतः अजून एक आपल्याला एक पंधरा ते वीस दिवसाचा टायमिंग आहे.
हा पंधरा वीस दिवस हार्वेस्टिंगला आहे अजून.
पाणी पूर्ण फिरलेलं आहे आता.
पाणी फिरलेलं आहे हो.
साधारणतः एका वेलीवरती अ, किती घड आहेत?
एक चाळीस पंचेचाळीस गड आहे साधारण.
चाळीस ते पंचेचाळीस आहे.
हो.
आणि नाही म्हटलं तरी आपला एक घड साधारणतः एक अर्धा किलोच्या आसपास तरी आहे.
हो हो साधारण आहे तेवढं.
ओके.
हो.
एक किती उत्पादन निघू शकतं आपल्याला?
तीस टन हे कच्चा माल निघू शकतोय.
कच्चा माल तीस टन. जरी आपल्याला आता हा मार्केटिंगलाच करायचा आहे म्हणजे इथल्या भागामध्ये भरपूर द्राक्ष आहे पण ती सगळी बेदाण्यासाठी.
हो. हो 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 मार्केटिंग. हा हो. बेदाणा शंभर टक्के ही तर एकही एक एक द्राक्षे कोणी मार्केटिंग करत नाही.
ओके. परंतु आपल्याला हा मार्केटिंग वरती करायचा आहे.
मार्केटिंग करायचं आहे हां.
का बरं म्हणजे?
मार्केटिंग म्हणजे हे विषमुक्त आहे आणि हे- ह्याचं जे मालाची क्वालिटी आहे हे वेगळं आहे आणि लोकांनी हे विषमुक्त अन्न खाल्लं पाहिजे.
हम्म. यासाठी.
असं आपलं एक मोटो आहे असं. हो.
तर त्यावेळेस नव्वद दिवसाला साईज अशी यायची का हो?
नाही येत नव्हती जशी ती.
हा.
म्हणजे असं कसं बसं कुतून वगैरे हे असं ओढून ताणून आणावं लागायचं.
हा.
कितीतरी सी पी पी ओ ते अलायन टाचिवा मार ते मार हे मार ते साईजसाठी बऱ्याच गोष्टी प्रॅक्टिसेस करायला लागायच्या.
हा. हा. मग ह्या वर्षी काय केलं तुम्ही असं?
त्यावेळी यावेळी काय नाही त्याला ते फक्त खाऊ घातलं चांगलं त्याला.
बर.
पोषणावर काम केलं. मेन महत्त्वाचं आपण पोषण दिलं त्याला फार चांगलं.
हम्म.
ओके. पण अ, ही तर बाग दोनच वर्षाची आहे.
आणि
मग तुम्ही शेतीतला अनुभव म्हणजे द्राक्षाचा अनुभव पूर्वीचा आहे.
नाही द्राक्ष आमचं होतं पंधरा वीस वर्षापूर्वीपासून द्रा- द्राक्ष बाग इथं पंधरा वर्ष तर आहेच झाले आपल्याकडे.
अगोदर होता. मग वीस वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला द्राक्षाचा. बा-
म्हणजे.
ज्यावेळेस आपण अ, मनी बघतो अ, त्यावेळेस केमिकलचा मनी आणि आपला एस सी वैदिकचा मनी.
हो. हा नाही ब बरंच फरक पडतो सर. हे म्हणे असं क असं हे पुढं माल सुद्धा आपला कटकन आवाज येणार असं.
हा.
हा दाबला गेले असं फुटतो डायरेक्ट.
आणि हा हो हो. आणि बाकीचे माल असं पच म्हणजे पाणी असतं त्याचे पेचकतंय ते.
पिचकताय पिचकताय. ओके.
आणि ह्याचं गर आहे ना एकदम खूप असं भरीव आहे एकदम.
हा.
हम्म, हम्म, हम्म.
काल पण आपण
कॅनोपी मध्ये काय बदल वाटतो आता हे बघा सर कॅनोपी जर बघितली तर एकदम जबरदस्त अशी तुम्हाला ह्याच्या आधी कधी कॅनोपी भेटली का केमिकल मध्ये?
अं, नाही सर असं आणि कॅनोपी कसं व्हेरिएशन के केमिकलमध्ये
हम्म.
Variation भरपूर होते.
व्हेरिएशन जास्त असायचं.
आणि साधारणतः समस्या काय होते ज्या ज्या वेळेस म्हणजे साईज होणार पाणी फिरल्यानंतर पुढं कॅनॉपी तशी तशी कमी उतरत जाते पिवळा दिसायला लागतो प्लॉट आणि डिफिशियन्सी जाणवते.
एखादा झाड फळ. हां. हो. हां.
परंतु आता बाहेरून बघितलं तर पूर्ण प्लॉट हिरवा आहे ना अजूनही बघा आतमध्ये कुठे बाबा असं वाटत नाही की कॅनॉपीला आपल्याला कुठे समस्या येणार आहे.
Deficiency आणि असं. हां. नाही नाही काही हो.
ते आपलं बागेचं हे जे शायनिंग आहे ते
हम्म.
हा.
पानावरून म्हणजे बाहेरच्या बाजूला झूल घातल्यासारखा जो प्रकार आहे ते
बरोबर बरोबर.
हम्म हम्म हम्म.
तिथंच बागेचं सगळं काही सांगून जातं ते पानच.
बरोबर आहे.
नक्कीच.
बाग काय म्हणजे अं, ते काय फळ ऑटोमॅटिक पानावरनं पुढच्या गोष्टी चालूच होतात.
पण अं, बाहेरून वाटत नाही बरं का आतमध्ये एवढं सगळं असणार आहे ते.
हा एवढं माल आहे म्हणून वाटत नाही.
हा.
वाटत नाही बाहेरून.
हम्म.
लोक चर्चा करतात
आतमध्ये आल्यावरच कळतंय.
हा.
थोडं माल ह्याला वाटत नाही म- बाग फेल आहे म्हणतात.
हा. फेल आहे ना
बाहेरून
फक्त पानच दिसतात
आतमध्ये?
बघणार आहे.
ना बाहेरून पानं दिसल्यामुळं.
बाग फेल आहे म्हणजे आता म्हणलेच आम्हालाच किती की लोकांनी तुमच्या
हा.
हा.
बागामध्ये फेल आहे.
हा.
हा.
आता फेल आहे तर सर दाखवा हे म- माल आणि व घड वगैरे.
चालणारच म्हणलं.
म्हणजे
आता फेल फेल जर असा असेल तर मग सगळ्यांचंच व्हावं असं.
छाटणी छाटणी करणाऱ्या पोरं तर चर्चा केली तर
आणि सर ते म्हणजे केमिकल वाल्यासांचे झाडं आणि आपले झाडं.
हा.
आता आमच्यात म्हणजे कुठं कुठं झाडाला सुतळी अजिबात नाही झाड
हा.
हा.
वाकलं नाही. म्हणजे असं एकदम
हा.
स- सरळ आहे
सरळ आहे.
सरळ आहे
स्ट्रेट आहे.
हा.
झाड.
ते जे संजीवक वापरतात एकदम उत्तेजना द्यायची ते एकदमच असं इकडे वाढणार
हम्म.
हा.
परत इकडे वाढणार. त्यामुळे त्याचे ते वाकडेपणा भरपूर असतोय. आपल्या प्लॉटमध्ये बघा सगळा एकसारखा असा वरती गेलेला प्लॉट आहे एकदम सरळ एका काठ्या बिट्या लावल्यासारखंच आहे ते.
ते म्हणजे वाकलं नाही जरा पण.
केमिकलच्या बागा म्हणजे सगळं गिअरच्या गाडी असल्यासारखं. एकदा गिअर मागे एकदा पुढे काही खरं नाही.
एकदा पुढे करायचा.
हे आपलं ऑटो आहे. एकदा हे टाकलं ऑटोमॅटिक ते पान सगळं सगळं एकदम असं काही गरज नाही हो.
ऑटोमॅटिक आपल्याला काही करायला लागत नाही.
डेव्हलपमेंट होत जाते हळूहळू.
ओके ओके.
आणि संपूर्ण श- काय वाढ होते ह्याच्याची म्हणजे ह्याच्यानं ते सॉईल
आता अ, ही जी साईज आहे साधारणतः सोळा ते एक अ, एकोणीस एम एम पर्यंत सध्या आहे.
हो हो.
तर अ, एवढी साईज जरी करायची म्हणली तर बाहेर प्रॅक्टिसेस मध्ये भरपूर त्याला खर्च करायला लागतो.
खूप सर जवळपास द- पावणे दोन लाख रुपये साधारण दोन दोन लाखपर्यंत खर्च करतात.
बापरे. एकरी.
हा एकरी म्हणजे एवढं पॅक एवढं जर क- ह्याच्या आड आणायचं म्हटलं तर.
आणायचं म्हटलं तर.
कारण आत्ता काय झालंय ते इस्रायल वगैरे पाच पाच हजार रुपये किमती झाल्यात.
पाच नाही द- द्राक्षासाठी एक्सपर्ट आहे
हां. हो
हा.
ते पाच हजार रेग्युलर आहे.
एक्सपर्ट
आठ आणि नऊ हजार रुपये
आठ नऊ
आठ दहा हजार आठ दहा
एक्सपर्ट वाल्यांचा
हजार.
आठ नऊ दहा हजार
आता.
हम्म.
रेग्युलर जातात.
रेग्युलर वाल्याचा. एक साधारणतः कसा खर्च होतो?
खर्च आपला ब उलट वीस पंचवीस टक्के खर्च कमी होतो याच्यानं.
पंचवीस टक्के कमी झाला आणि उत्पन्न वाढलं.
कमी झाला हा. आणि yield आणि ह्याचं उत्पादन उलट वीस पंचवीस टक्के जास्त वाढणार आहे.
वाढलं.
हो.
Okay okay. दर साधारणतः आपले बेसल डोस किती झाले आणि कधी कधी झाले?
अ, हे सुरुवातीला रूटस्टॉक लावल्यापासून ह्याचं बेसल डोसला सुरू आहे सर.
ओके.
कंटिन्यू त्याचं ते हम्म.
आपण जर हा बहार पकडला समजा तर रेस्ट पासून ते आतापर्यंत किती बेसल डोस दिले आपण?
एक पाच पाच सहा वेळा आपण बेसल डोस दिलेला आहे.
लावल्यापासून.
हो लावल्यापासून.
ओके. म्हणजे आणि ह्या बहारासाठी एकदा रेस्टमध्ये दिला आणि अं, बहार धरताना एकदा दिला आणि आता एक तुम्ही टाकलेला आहे.
हो दिलेला आहे सर. रेस्टमध्ये पण दिले दिलेलं आहे हां बार धरताना. आत्ता पण आता जस्टच दिलेलं आहे.
परत दिलं.
जस्ट दिलेला आहे.
हां.
ओके. म्हणजे एक तीन बेसल डोस तुम्ही केलेले आहेत याचे या म- पिकासाठी.
दिलेलं आहे हो हो केलेलं आहे. हो हो.
ओके. तर मग साधारणतः तुमचा एक खर्च किती झाला आतापर्यंत?
अ, हे सगळं मिळून एक सत्तर हजार आसपास झालेलं आहे सर.
सत्तर हजार रुपये एकरी एकरीच्या हिशोबाने.
सत्तर ऐंशी हजार रुपये. हो. अ, नाही ते तो दोन्ही
नाही दोन एकरलाच
दोन एकर
मिळून सर सर. दोन हां.
दोन्ही मिळून दोन एक एक
एक लाखाच्या आत तिकडेच
हां. हो हो.
लाखामध्ये तुमचा सगळा बेसोडोस
लाखामध्ये इकडेच
हो हो हो.
झाला सगळं झालं.
हा सगळं लाखामध्ये आपलं बजेट
विश्वास नाही बसणार बघ सर.
नाही विश्वास म्हणजे कसं आहे आम्ही
सत्तर हजार रुपये आम्ही फवारणीवरती खर्च करतोय. मग तुम्ही
नाही ते
आपलं
म्हणताय सत्तर हजार सगळं झालं.
लोकांचं ते मानसिकता आहे सर हे काय
हे फवारण्यावरतीच एक लाखाच्या आतच आपलं स- बेसल डोसा आणि हे सगळं लाखाच्या आत
सगळं झालंय.
सर आता यांनी सांगत होते एक महिना व- झाला आता या बागेला कुठलाच स्प्रे नाही महिना
काय म्हटले महिना झालं?
हो नाही.
आत्ताच्या कंडिशनला ओ आभळ येते वरती लोकांना झोपा येत नाहीत.
हो. नाही आपण रिलॅक्स सर हे कसं आहे हे जे टेक्नॉलॉजी आहे खूपच भारी एक ज्या
निवांत राहायचं. हा.
बघा की आता हे घड सुद्धा बघा असा अं,
ज्या
आता हे तर बघा घर बघा.
आपला अं, ह्याच्यासारखा केळी सोलल्यासारखा घड आहे म्हणजे असा गर आहे याच्यामध्ये इतका
केळी सोडले सर साल सोडतो
तिथून दा- दाबून पण दाखवा म्हणजे पाणी येते.
जबरदस्त आणि दाबून जर बघितलं आपण हो का आता पाणी पाणी नाही कुठलं सुद्धा बघा
पाणी सगळी गरज आहे.
गरच आहे टोटल
घर दिसतोय.
आणि आत पोकळ अजिबात नाही पूर्ण भरीव आहे बघा आणि ह्याची जे क्वालिटी बघितली
भरीव आहे पूर्ण.
हो.
लस्टर वगैरे एकदम जबरदस्त आहे
अ, ह्याला पण तरी सुद्धा त्यावेळी सुद्धा ला म्हणजे एक पाच सहा वर्षापूर्वी पण लाख दीड लाख रुपये खर्च यायचा सर.
दीड लाख आणि ह्या वर्षी किती आलाय
हां दीड नाही ह्यावेळेस टोटलच लाख रुपयाच्या आतमध्ये आहे सर सगळं.
म्हणजे
दोन एकराला.
हां दोन एकरला.
दीड लाख कन आताचा लाख रुपये धरा म्हणजे पन्नास हजार रुपये
हां.
फायदा.
पाच वर्षानंतरच्या शेतीला वाचतोय
हो. नाही सर आजच्या ह्या घडीला दोन लाख रुपये खर्च होतात.
पाच नंतर.
दोन लाख
हां हां.
दोन लाख होत्यात.
दोन लाख रुपये होतात.
आपलं एका लाखामध्ये झालंय
त्यावेळेस दीड दीड म्हणलं तर तीन लाख रुपये
हां. हां. आज कारण आज औषधाच्या किमती एवढ्या प्रचंड
दोन लाखाच्या आत.
वाढलेले आहेत.
वाढलेल्या आहेत.
हा
जवळपास काय आज केवढे असे
औषध आहेत परत
लोक काम करत नाही
हो.
कन्सल्टंट आहे.
हो हो हो.
मग ते आला की त्याला द्यावं लागते काय ना काय.
आणि सर विशेष म्हणजे कसं आहे याने रासायनिकला कंटाळूनच बाग काढून टाकले होते
हा बाका का टाकलं होतं, हो.
अरे बाप
आणि
हा आता ही
पूर्वीची.
म- मेहनत खूप आणि खर्च बी खूप उत्पन्न त्या हिशोबाने नव्हतं
हां.
आता द्राक्षामध्ये गेलं का नाही तर पहिले हे मध्ये ना ट्रॅक्टरचे वन दिसते
हां.
हा
त्याच्याशिवाय द्राक्ष ती पाहायलाच भेटत नाही.
हा.
हम्म.
आपल्या तर काय कुठे दिसना चालल्याला पण दिसत
हे बैलावरला
हे बैल सर हे
नाहीये कुठे.
हे बैलावरला
बैलावर
बैला बैलाचं
काम होते सगळं
मशागत बैलावर
मशागत असते आपलं.
मशागत सुद्धा बैलांनी
हा बैलावर असते.
बैला बैलावर
बैलांनी.
कारण
आपल्याकडे काय ट्रॅक्टर नाही काय नाही.
ट्रॅक्टरनं आपण मशकत करत नाही
काय नाही हां.
एव- तुम्ही ज्यावेळेस केमिकल शेती करायचा त्यावेळेस एवढ्या घडाला असं फुगवून होत होती का हो?
हो. नव्हतं नव्हतं सर असं एवढं होतच नव्हतं आणि आतापर्यंत काहीतरी ते चित्र विचित्र दिसलं असतं एखादं मोठं एखादा लहान
हा हा म्हणजे
हम्म हम्म.
काहीतरी म्हणजे ते त- ओढून ताणून आणल्यासारखं इनफॉर्मल सगळं.
असं युनिफॉर्म
मग बळच आणायचं त्याला थोडस अंगचं बळ नाही नव्हतं.
हा कुठंतरी काहीतरी हा.
आणि आता बघताय आपण काडी बघा तुमची स- आता पूर्ण पिकली आहे काडी
एकदम हा हा.
हा पिको काडी पिकवली ने- ते अर्ध्याच्या वरच राहणार.
हा बरोबर आहे पहिले काय असायचं
आणि ते काडी पिकवण्यासाठी वेगळं काहीतरी सोड हे सोड ते सोड काहीतरी चालायचं ते प्रॅक्टिसेस आणि
हा.
सगळं वेगवेगळं आहे.
हो हो.
ओके.
होती. तर इथल्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
हो.
काय सल्ला द्याल?
सर आपली एवढीच इच्छा आहे की सगळ्या लोकांनी हे सॉईल चार्जर वापरलं पाहिजे.
हम्म.
हा.
विषमुक्त शेती व्हायला पाहिजे.
हम्म.
वैदिकचं आणि वै जग आपण वैदिककडे चाललो.
हम्म.
बरोबर.
आपण हे ज- कारण कसं आहे आज जग आपल्याकडं भारताकडं बघतंय वै ह्याच्या वैदिक किंवा योगिक ह्याच्याकडं. तर तसं ते अ, व्हायला पाहिजे आपलं मत आहे. आमचं पण गावात प- म्हणजे बऱ्याच सगळ्या शेतकऱ्यांनी करायला पाहिजे आपली एकच इच्छा आहे.
हम्म.
लोक काय आता ते बऱ्याच लोकांना आपण हे करत असतो सांगत असतो.
नाही. नक्कीच नक्कीच सर. पाणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे?
हा रेग्युलरच्या प्लॉटला आणि आपल्या प्लॉटला.
बघा. आपल्या प्लॉटला वैदिक मध्ये पन्नास टक्के पाणी कमी लागतं.
पन्नास टक्के कमी
पण तरी किती दिवसाला पाहिजे?
का कमी लागतं?
वापसा कंडिशन
आपल्या वापसा वापसा बघा कसं आहे पाणी नियोजन आपल्याला कसं ओळखायचं आहे? आता तुमची आपली माती आहे ती थोडीशी मुरमाट आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला पाणी जे आहे ते
पाणी हो
थोडं जास्त लागतं.
थोडस म्हणजे अंतर जो आहे दोन्ही याच्यामधलं ते कमी ठेवायचं.
जास्त सोडलं पाहिजे. कमी.
म्हणजे काळ्या मातीमध्ये जर पंधरा दिवसाचा गॅप असेल तर आपल्या याच्यामध्ये एक सात आठ दिवसाचा वापसा बघून वापसा कसं चेक करायचं?
हम्म.
सोपं आहे. वापसा चेक करणं म्हणजे आपल्या आता जुन्या माणसाला हात घातला मातीत तरी कळतं पण आपण नवीन लोकांनी कसं ओळखायचं?
हो.
वापसा म्हणजे काय असते वाफ झालेली पाहिजे. म्हणजे काय? जमिनीमध्ये हवेचं पाण्याचं आणि मातीचं प्रमाण हे सारखं असलं पाहिजे.
हम्म.
मग
मी सर म्हणजे आपलं खडकाळ रान असून पण जर रविवारी प्रत्येक झाडाला वीस लिटर.
हा. आळूनी घातल्या.
हा म्हणजे ड्रम आहेत म्हणजे असं ड्रम ठेवलं गुंडीखाली ते जर आठवड्याला म्हणजे जर रविवारी फक्त वीस लिटर एका झाडाला सोडायचं.
हा. हा.
पाणी.
एप्रिलमध्ये हा बाग आठवडा आठवडा दीड दीड आठवडा कट पाणी.
बाकी पाणी नाही.
पाणी सोडत नव्हतं म्हणजे हा असं पान वगैरे असं म्हणजे
पाणीच दिलं नाही. तरी बाग हिरवी होती.
साईज जबरदस्त आहे.
थोडं हा पान एकदम काळोखी म्हणजे काय वाटतच नव्हतं.
चांगलं होतं. हा.
हे पाणी द्यावं पाणी द्यावं पाणी कमी पडालय.
हा.
म्हणजे झाड सुकणं पान सुकणं असं हे
आपल्या आपल्या जागी जर एखादा रासायनिकचा शेतकरी असताना
हम्म, हम्म.
हा.
रोज पाणी सोडलं असतं. मी फार अगदी हे करून सांगतो की रोज पाणी सोडलं असतं.
हा ते ते हा ते आहे माझा मित्र पण आहे.
हा.
त्यां दोन तीन दिवसाला कंटिन्यू मोटरच चालू ठेवतो म्हणते त्यांना.
चालू ठेव.
पाणी सोडायचं कंटिन्यू
हा.
कारण की आपलं तंत्रज्ञान माननीय श्रीराम सरांनी अं, ह्यांच्यासाठीच तयार केलंय की आपलं पाण्यानं शेती खराब व्हायला लागली.
हो हो.
हम्म.
हम्म.
मग पाणी कमी जर द्यायचं असेल तर आपल्या SCTवैदिकचा वापर केला पाहिजे. जिथं जिथं पाणी कमी आहे जिथं जिथं पाण्याची समस्या आहे जर पाण्याच्या समस्या जर दूर करायची असेल शेती बाबतीत तर SCTवैदिक वापरणं खूप गरजेचं आहे.
हो. गरज
नाही नाही.
सगळं soil charger S C T वैदिकचंच कमाल आहे.
हा.
कारण कसं सर ह्याला टोटली सुरुवातीपासून आपण ह्याच्या डोक्यातच म्हणजे बाग लावल्यापासूनच आहे जे नियोजन आहे.
म्हणजे आता प्रत्येक शेतकऱ्यांना असं वाटतं की सॉईलच्या टेक्नॉलॉजी मध्ये वापरायची का कुठं वापरायची? तर तुम्ही स्टॉक पासून हार्वेस्टिंग पर्यंत वापरले तरी चालती.
हा हा ते
हो चालते एकदा कधी पण आज त्या त्यावेळी वापरलं तरी चालू शकतं ते.
ज्या ज्या वेळेस तुम्हाला माहित पडती त्या त्या वेळेस सुरुवात केली.
कधी पण असं आधीमध्ये पण वापर हो तरी सुद्धा वापरलं तर चालू शकतं ते.
अगदी शेवटच्या पंधरा दिवस राहिले असले तरी सुद्धा शेतकऱ्यांनी आलं त्यांना
हो.
बऱ्याच गोष्टी
आपले अधिकारी मित्र जे आहेत मदत करतील आणि तुमची बाग तिथून पुढे आपली अजून चांगली करतील.
हो.
ओके.
हो.
जर हे तंत्रज्ञान नाही नसतं मिळालं आपल्याला तर आज काय परिस्थिती असते?
हम्म. नाही सर आमच्या गावात आता बरेच असं असं वैतागले द्राक्षेला
हा.
हम्म.
की बस म्हणजे बागच नको म्हणताय ते लोक.
काढून टाक
हम्म.
कारण आमचं गाव एवढं येडं आहे की प्रत्येक शेतकऱ्याकडे बाग आहे इथं.
हम्म.
हा.
हम्म.
पण ह्या औषध खताना एवढे वैतागलेत
जमत नाही
हम्म.
की हे बागच नको म्हणतायत बरेच लोकांच्या तोंडून मी ऐकलं.
आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपला दा द्राक्ष बाग ते पण दोन एकर असून आपल्याकडं ब्लोअर नाहीये.
आणि सर सर्वात महत्वाचं म्हणजे कसं सर हे बाग म्हणताना <clears throat> एवढं विचित्र विषय आहे.
मजुरी लई महाग आहे
हम्म.
हे केमिकलच्या बागा घराघरात भांडणं लावतंय
हम्म.
अरे बाप.
भावाभावामध्ये भांडण लावतंय. कारण हे केमिकलला एवढं आणून घालावं लागतं की सगळं पैसा मस्ती सगळं संपवतंय.
हम्म. हम्म. हम्म.
खत म्हणजे घरात जे काही आहे ना सगळं
हम्म.
शांतता सगळं नष्ट होत.
सगळं संपवून जात आहे आणि घराघरामध्ये भावामध्ये बा मुल बापाच्या मुलामध्ये भांड भांडण लावतंय.
हम्म.
घरात बायको नवऱ्यामध्ये भांडणं लावते तसं ते वैदिकमध्ये मी खरं रिअली एवढं सुखी आहे आणि आनंदी आहे.
हम्म.
मी असं सकाळी माझं जे दिनचर्या होतंय चालू होतंय
हा.
हम्म.
मी राम सरांच्या व्हिडिओ पासून सुरू होते माझं.
व्हिडिओ
बर बर.
हा सुरू मी मी दररोज एक तर व्हिडिओ ऐकल्याशिवाय मला करमतच नाही ते.
व्हिडिओ पाहून.
हम्म हम्म हम्म
आणि एक मी कोणाला तरी एखाद्या शेतकऱ्याला तर मी शक्यतो बोलतोच.
हम्म.
काय काय होईना सॉईल म्हणजे फोन करून बोलणार विचारणार.
फोन करून बोलायचा.
हम्म.
फार माझे ते इटकळपर्यंत पासून ते सगळीकडे माझे बरेच शेतकरी आहेत आपले.
ओके. तर केमिकलच्या बागेत बसल्यानंतर
<laughs>
हा.
आणि SCTवैदिक बागेमध्ये बसल्यानंतर काय वाटतंय बाबा तुम्हाला?
हे शांतता वाटते
शांत वाटतंय ना? पहिल्या बागेत कसं वाटायचं?
वास येतो वास.
असं एकदम आनंद प्रसन्न कुठेतरी मंदिरात
केमिकलचा.
हा इथे
आल्यासारखं वाटतंय का नाही?
हे शांत एकदम निवांत शांत
के केमिकल
हा.
की ह्याच्यामध्ये
बागेमध्ये रनिंग लावल्यासारखं आहे.
हा?
रनिंग
रनिंग
हा रनिंग रनिंग
हा
पळून जात
पळून जायचं.
हा कोण पहिलं पळत बघ दनादन पळाच थांबा तिथं
शेतकरी.
म्हणजे तिथं
काय
हा
रखरखपणा जास्त आहे.
हा हा.
रखरख आणि वसवस
तिथं
रखरखपणा जास्त
आणि इथं
सगळं एकदम.
पळणापणा नाही निवांत शांत आहे.
असं किती आपण आता बघा उभा राहू तर नको वाटलं आपल्याला.
हा हम्म.
बसून ब- म्हणजे जिथं बसू वाटतं तिथं लक्ष्मी असते.
लक्ष्मी.
हम्म.
हो हो.
जिथं उभा राहतो माणूस माणूस काय म्हणतात काय उभ्या गाऊन आलाय बसून घ्या जरा.
नाही ते हा हो.
पण इथं आपल्याला आलेल्या बसा वाटलं का
आणि
आपल्या
नाही?
हो
बागेमध्ये आल्यावर असं म्हणजे एकदम मनाला
फिलिंग
प्रसन्न होत आहे.
शांत हा.
फिलिंग वेगळं येतं.
एकदम असं कुठेतरी मंदिरात आलोय.
प पळापळी वगैरे काय नाही
हो.
कोणता बी शेतकरी आला तर अर्धा तास तास थांबून जाते
एकदम काय.
हा.
हा.
दुसऱ्या भागाने थांबत नाही.
नाही ना? आणि एक वेगळंच एनर्जी पॉझिटिव्ह एनर्जी वाटते.
हम्म.
एनर्जी आहे त्यावेगळी.
पॉझिटिव्ह एनर्जी सर नक्की.
हा.
अ, जिल्हा परिषदमध्ये क्लास वन अधिकारी आहेत
हा.
हां.
आणि त्यांच्या ऑफिसमध्ये बी जे कोणी येईल अ,
अरे बापरे.
हम्म.
शेतकरी त्यांना त्यांनी आपलं एस सी टी
हा.
कालच मी कांद्याचं पात नेऊन दिलो.
वैदिकचं मार्गदर्शन सांग
एक अ, बुरकुल म्हणून एक अ, असे हे आहेत ते आर एस एसचे कार्यकर्ते आहेत ते.
हा.
हम्म.
आपलं ऑर्गॅनिकचं काय आपल्याकडे आहे म्हणतात मी सगळं देणार आहे तुम्हाला.
हा.
हम्म.
ते कांद्याची पात नेऊन दिलो काल मी त्यांना संध्याकाळी.
बरं काय त्यांचा अनुभव?
ते त्यांनी ख- त्यांना खाऊन बघा म्हणून सांगितलं अगोदर. ते खाल्ले वेगळंच आहे म्हटले हे काय.
हा हा
आणि मी ती क- तेल घाण्यावर गेलो होतो काल.
टेस्ट वगैरे लागते.
हा.
हा.
त्यांना पण दिलं हे थोडंसं तुम्ही खाऊन बघा. त्यांनी
हा.
ओके ओके.
बघितले ते खाऊन ते वेगळीच चव आणले ते.
हा. हा.
बाग असण्याच्या म्हणजे अगोदर
हा.
हा.
म्हणजे आधी बाग होतं तोडलो पाणी कमी होतं
हम्म.
हा.
आणि टोमॅटो लावलो. वीस अठ्ठेचाळीस आपलं व्हरायटी होतं इथं.
हा.
हा.
आणि दुसऱ्याचं पण आपल्या शेजारी पण एकाचं वीस अठ्ठेचाळीस व्हरायटी होतं.
हा.
हा.
दोघात मिळूनच आम्ही रोपं आणलो होतो.
हम्म.
त्यांचे शंभर कॅरेटची पट्टी आणि आपल्या पंचवीस कॅरेटचं पट्टी समान असत होतं.
हम्म.
बापरे.
बर बर. म्हणजे इतकी क्वालिटी
सोलापूर मार्केट यार्डात
क्वालिटी
हम्म.
क्वालिटीमुळे.
खलिपाजवळ आपला हायेस्ट विकत होतं माल.
हा.
हम्म.
हा. हा क्वालिटी
क्वालिटीमुळे फक्त.
Quality गर
म्हणजे आपलं ते काच असल्यासारखं असं चकचक करत होतं.
हा.
हा शायनिंग
शायनिंग शायनिंग जबरदस्त
आणि गर्भ होता भरपूर.
हा हा भरपूर असं एक
घर काय तर जाग्यावर नेत होते मला.
हा.
हा.
बोरामणी ट्रान्सपोर्टवाले जागेवर येत होते. आपण सोलापूर जवळ असल्यामुळं सोलापूर निलावला होतं.
हम्म.
त्यांचं पण एका जागी आमचं पण एका जागी. त्यांचं कुठं अठरा वीस बावीस असं विकत होतं.
हम्म हम्म हम्म.
आपलं हायेस्ट पंचेचाळीस दररोज पं पंचेचाळीस न प हा हा.
पंचेचाळीस. एवढा फरक.
पंचवीस
अठरा आणि
अरे बापरे.
आणि
पंचेचाळीस.
रुपये किलोला फरक
आप आपलं माल कसं करणार ते व्यापारी?
हम्म.
सगळं आमच्या गावात भरपूर होतं त्यावेळेस टोमॅटो.
हा.
हम्म.
नाही नाही म्हणलं तर दररोज दोन अडीचशे कॅरेट टोमॅटो जात होतं.
हम्म.
हा.
त्या सगळ्या शेतकऱ्यांचं एकाकडेच माल होतं.
हम्म.
हा.
ते सगळ्यांचं खाली भरणार माल.
आणि आपला वरती.
पेपर मारणार आपलं मुंडा मारणार पाठवणार. त्यां ते दोन अडीचशे कॅरेट वरती आपलं पंचवीस कॅरेट माल खपवणार त्यानं.
पंचवीस कॅरेट.
हा.
वरती बसून फक्त.
हा मुंडा माल मारणार पाठवणार. त्यानं म्हणजे आपलं ते शेतकरी म्हणत होते तू काय करत होता काय नाही.
हा.
सारखं विचारणार की नाही काय नाही बाबा असं ना असं असं करतोय तू काय तर सांगता काय तर म्हणजे बसा.
हा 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 हा.
आपल्याला पैशाची म्हणजे क्वालिटी मतलब आहे. त्यांचा माल भरपूर निघत होता.
नाही नक्कीच नक्कीच.
आपल्या एवढं रोपं असले ना तरी त्यांचा माल भरपूर निघत होतं.
हम्म.
आपलं माल कमी निघू दे पैसा जास्त झाला तर बास की.
पण क्वालिटी नव्हती.
बरोबर.
नाही नक्कीच.
आपल्याला पैशाची हा
क्वालिटी चांगली होती आपली.
क्वालिटी
क्वालिटी.
क्वालिटी पण महत्वाची. सांगा.
सर अ, नमस्ते.
नमस्कार
या भागामध्ये अ, भरपूर शेतकरी मित्र आता द्राक्ष पीक करतायत आणि एस टी वैदिक वरती वळतायत.
एस सी टी वैदिक हो.
तर जे शेतकरी मित्र यामध्ये येऊ इच्छितात किंवा त्यांना करायचंय आणि एक मार्ग सापडत नाहीये त्या शेतकऱ्यांना किंवा योग्य दिशा नाहीये, तर अशा शेतकऱ्यांना आपलं मार्गदर्शन हवं असेल तर आ- आपलं नाव, पत्ता आणि नंबर सांगा ना.
नमस्कार माझं नाव सचिन महादेव हुल्ले. अ, माझं आर्कज ऑर्गॅनिक कृषी केंद्र या नावाने शेतकरी माहिती केंद्र आहे. माझा मोबाईल नंबर आहे nine one six eight one five five zero five zero.
Okay चालेल.
मी दक्षिण व उत्तर अ, चं काम बघतो हो, सोलापूर.
सोलापूरमध्ये पूर्ण. ओके ओके चालेल. धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.